चाबूक वगैरे.
बोला, नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणता?
काय नाही, आता खरेदीसाठी नंबर द्या ना तुमचा.
या नंबर घ्या.
सांगा ना याच्यात माईक.
शहाण्णव झिरो चार दहा तेरा नव्वद.
हा का?
हा.
हे बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला घुंगरं वगैरे लागत असेल तर एकदम आणि बैलाचे सर वगैरे पण एकदम भारी आहे.
हे सर आहेत.
केवढ्या दिली जोड?
हे सहाशे रुपये, सहाशे रुपये जोडी.
सहाशे रुपये. तर संपूर्ण साहित्य आहे. जर तुम्हाला लागत असेल तर त्यांनी नंबर दिलेला आहे, नक्की सं हा दाखवा, वाजून दाखवा ना.
सगळे हे चाळे. हे बघा, आवाज बघायचा.
अरे वा, बघा एक नंबर आवाज आहे.
ही दोन हजार रुपये, ही दोन हजार रुपये, ही सव्वीसशे रुपये.
ही दोन हजार, सव्वीसशे रुपये,
हा, ती पाहिजे ती कमी भावाली पाहिजे ती अठराशे रुपये.
अठराशे रुपये. अजून काय काय पाहिलं जे आपलं?
हे अजून मोठाले घोगरे बघा आवाज येतो.
नंबर एक नंबर.
हे एक त्याच्यापेक्षा छोटे घंटे आहे,
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आले बोधेगावला तर नक्की इथं खरेदी करा. आणि तुम्हाला जर नंबरवर लागत असले बैलाच्या शेंद्या वगैरे सगळं सगळं पंधराशे रुपयात बसतं ते.
शेंडे वगैरे पंधराशे रुपयात बसतात.
तर एकदम भारी आहे. जर लागत असेल तर त्यांनी नंबर दिलेला आहे, नक्की संपर्क करा. तर धन्यवाद बरं का.
बर बर बर, ओके ओके.
तर शेतकरी मंडळी, आपण पाहतो बोधेगावचा बैल बाजार आणि इथं सगळे दावे वगैरे आपल्या बैलाला जे कासरा वगैरे लागतात, गुलाल, चाबूक भरपूर सगळं, म्हणजे बैलाला जेवढं साहित्य लागतंय संपूर्ण साहित्य आहे. नमस्कार दादा,
नमस्कार नमस्कार.
सांगा नंबर सांगा ना तुमचा, खरेदी करायची असेल शेतकऱ्याला.
बहात्तर अठरा छप्पन चोपन्न एकोणपन्नास.
काय काय आहे सगळ्या साहित्याचे नाव सांगा बरं एक एक, तुमच्या काय काय मिळतंय काय
सगळं भेटतं आमच्याकडे, बैल सजावटीचं, पोळ्याचं पूर्ण साहित्य भेटतं.
संपूर्ण. तर पाहू शकता मित्रांनो, जर तुम्हाला वस्तू घ्यायची असेल तर त्यांनी त्याचा नंबर दिलेला आहे. तर एकदम भारी सगळ्या वस्तू त्यांच्याकडे, तर नक्की संपर्क करा. जर तुम्हाला लागत असले तर घर तुम्हाला घरपोच मिळतील का नाही?
हो, ऑनलाईन सुविधा आहे.
आहे का?
हो.
हो, मग तर लय चांगलं आहे, तर विशेष नाही. तर नक्की तुम्ही संपर्क करा, तुम्हाला ऑनलाईन सुविधा पण आहे. धन्यवाद बरं का.
धन्यवाद.